विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित, शोषित, पीडित, गरीब, दीनदुबळे आणि सर्व स्तरातील जनतेसाठी अहोरात्र कार्य केले. समाजहिताचे कार्य करताना त्यांनी कधीही भेदाभेद केला नाही. त्यांची 131वी जयंती सावनेर तहसील कार्यालयात सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरी करण्यात आली. या प्रसंगी समाजातील सर्व घटकांना शासनातर्फे मदतीचा लाभ देण्यात येत असल्याचे प्रतिपादन पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांनी केले. सावनेर तहसील कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमात 57 लाख रुपयांच्या अनुदानाचे धनादेश मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे, तहसीलदार प्रताप वाघमारे, पंचायत समिती सावनेरचे विस्तार अधिकारी दीपक गरुड, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष पवन जयस्वाल, समाजसेवी मनोज बसवार प्रामुख्याने उपस्थित होते. आधुनिक भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गरिबांसाठी जगले. त्यांचे हे विचार आपणास प्रेरणा देतात. त्या अनुषंगानेच त्यांच्या जयंतीनिमित्त गरीब व गरजू महिलांना अनुदानाचे वाटप करण्यात आले. ही त्यांना खरी आदरांजली ठरेल. कोरोना महामारीच्या काळात सर्वत्र हाहाकार माजला होता. त्या काळात सर्व व्यक्ती, जाती, धर्म, भेदभाव विसरून एकमेकांना सहाय्य करीत होते. हेच आपल्या देशाचे वैशिष्ट्य आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात कुणीही जाती धर्म बघून लढले नाही. एकमेकांचा असलेला द्वेष विसरून असेच एकमेकांना सहाय्य करण्याची भावना नेहमी मनात ठेवावी. द्वेषविरहित राष्ट्राची भावना ही आज मूलभूत गरज आहे. तसेच देश संघटित राहील. जयंती साजरी करताना महापुरुषांच्या विचारांचे चिंतन करणे गरजेचे आहे. गोरगरीब जनतेच्या संकटकाळात शासन नेहमी पाठीशी आहे, असे ते म्हणाले. भारतीय घटनेच्या माध्यमातून बाबासाहेबांनी समता व बंधुतेचा मंत्र आपणास दिला. त्याचे पालन करणे म्हणजेच त्याची जयंती सार्थ ठरेल, असे ठाम मत त्यांनी याप्रसंगी व्यक्त केले. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या तर्फे आदरांजली वाहण्यात आली. सदर आयोजनास ॲडव्होकेट श्रीकांत पांडे, पंचायत समिती सदस्य गोविंद ठाकरे, माजी नगरसेवक गोपाल घटे, सरपंच अशोक डवरे, अश्विन कारोकार, लाभार्थी महिला, नागरिक, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पियुष झिंझवाडिया, Vidarbha news, Saoner.